ट्रॅक्टर वावरत कुठेतरी. एक मिनिट, हे सिमवर टाकते चालू मध्ये घे नंबर. तो नंबर सांगा त्याला, मी हे करतो. दर हे नंबर आहे.
हॅलो.
व्हॉट्सअपला चार्जिंग नाही मोबाईल मध्ये.
तुमचा नंबर सांगा. तुमचा नंबर सांगा म्हणतो.
सातशे चोवीस ऑर्चर्ड सत्तावीस एच पीमध्ये हा ट्रॅक्टर येतो. आपण याच्यावर अशी स्कीम ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त एकवीस रुपये डाऊन पेमेंट आणि डिझेल टाकी फुल करून देणार आपण. आणि याची इंजिन, गिअरबॉक्स, हायड्रोलिक साडेचार हजार तास किंवा सहा वर्ष वॉरंटी आहे त्याची.
मेन कुठे आहे? दुकान कुठे आहे?
आमचं मेन शोरूम छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर हायवे रोडला जिओ पेट्रोल पंप शेजारी, किसान ॲग्रोटेक.
Contact number?
Contact number अठ्ठ्याण्णव तेवीस तीस वीस साठ, चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंचवीस साठ चौदा. आणि तीन दिवस इथं आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत इथं स्टॉल आहे आपला. हां?
अरे.
आराध्या लॉन्स, Nevasa, Nevasa फाटा रोड.
सातशे चोवीस.
एवढं करू तर मग मला असं म्हणायचं होतं.
याचं काय कोटेशन बसत? दोन्ही पण ट्रॅक्टर, तिन्ही ट्रॅक्टर. चाळीस चाळीस तिन्ही.
पंचेचाळीसचं आहे. मला काय म्हणायचं होतं, तुम्हाला किती असतं?
त्याची मग नऊ दहा एकर.
असं.